आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
पुढील 2 दिवस असेच निघून गेले. तिन्ही सुना परत घरी आल्या होत्या. सत्यजित आणि दुर्वाची रूम आता खाली शिफ्ट झाली होती. सर्वजण रात्रीच्या जेवणासाठी टेबलवर जमले होते. अप्पा, मी त्या डॉक्टरांशी बोलून घेतलंय. ते म्हणाले की एकदा येऊन सगळ्या टेस्ट कराव्या लागतील, त्यानंतरच ते काहीतरी सांगू शकतील. सत्या, तू उगीच जानकीचं मनावर घेऊ नकोस. मला नाही वाटत या सगळ्याचा काही फायदा होईल. अप्पा, तुम्ही असं का बोलताय? आणि लढायच्या आधी हार मानून कसं चालेल? तुम्ही निदान जाऊन टेस्ट तर करून या. डॉक्टर काय म्हणतायत ते तरी कळेल. त्या घरात आल्यापासून दुर्वाची खूप इच्छा होती अप्पांची ट्रीटमेंट पुन्हा सुरू करण्याची, पण मध्ये इतक्या गोष्टी घडून गेल्या की त्यात हा मुद्दा बाजूलाच पडला. हो ना, आता तर टेक्निक्स अजून जास्त मॉडिफाय झाल्यात आणि माझी खात्री आहे काही वेळानंतर का होईना तुम्ही तुमच्या पायावर नक्कीच उभे राहाल. हो अप्पा, ताराताई म्हणते ते बरोबर आहे. प्लीज तुम्ही एकदा जाऊन टेस्ट करून या. अप्पा तयारच होत नव्हते, पण सगळ्यांनीच खूप जास्त फोर्स केला तेव्हा त्यांचाही नाईलाज झाला. मी त्यांची लीगल अपॉइंटमेंट घेऊन ठेवतो, मग 2 दिवसात आपण निघूया. अरे सत्या, तू कशाला येतोयस? मी संपतला घेऊन जातो ना. अरे मी कसा येणार? मला ते काही इंग्रजी येत नाही. त्यापेक्षा तू सत्यालाच घेऊन जा. नाही, मी जातो आप्पांसोबत. भाईला इथेच राहू दे, वहिनीला सध्या त्याची गरज आहे. शिवा, अरे मला काय गरज लागणार आहे? आणि लागलीच तरी इतके सगळेजण आहेत की घरी. सत्यजित, तुम्ही आप्पांना घेऊन जा आणि सगळ्या टेस्ट करून मगच या.
त्यापेक्षा माझ्याकडे अजून एक आयडिया आहे. शिवादा, तू तारा वहिनीला घेऊन जा आणि माई तू पण अप्पांसोबत जा. तिथल्या फॉर्मॅलिटीज शिवादा करून घेईल आणि अप्पांची काळजी घ्यायला माई पण असेल. आणि टेस्ट झाल्या की काही दिवस तिथे फिरून पण या, म्हणजे तुमच्या दोन्ही कपल्सची मस्त एक ट्रिप सुद्धा होऊन जाईल. सूर्याच्या सजेशनवर माईंचे डोळे मोठे झाले. शिवा आणि ताराबद्दल कोणाला एवढं काही वाटलं नाही, पण माई आणि अप्पांबद्दल सूर्या जे काही म्हणाला त्यामुळे सगळे तोंड दाबून हसू लागले. Good idea Surya. अरे काय गुड आयडिया दुर्वा, काही काय बोलता? आपल्याला यांच्या ट्रीटमेंटचा आधी बघायचंय. हे फिरणं कुठून आले मध्येच? फिरायचे दिवस तुम्हा मुलांचे आहेत. दुर्वा तर आता 3 महिने दूरचा प्रवास करू शकत नाही, पण तुम्ही दोघं तर जाऊ शकता ना? तसं सत्यजितने दुर्वाकडे पाहिलं. तिचा चेहरा नॉर्मल होता, पण का कुणास ठाऊक तरीही त्याला वाईट वाटलं, कारण मनात असूनही तो तिला कधीही फिरायला बाहेर घेऊन जाऊ शकला नव्हता. आणि आता सगळं ठीक झालं होतं, तर प्रेग्नन्सीमुळे ती कुठे दूर जाऊ शकत नव्हती. त्याच्या मनातले भाव कदाचित तिने ओळखले होते. तसं तिने टेबलच्या खालूनच त्याच्या हातावर हात ठेवला. ती स्पर्शाने त्याला सांगत होती की फिरायला अख्खं आयुष्य पडलंय. शेवटी सगळ्यांच्या संगनमताने शिवा, तारा आणि माईंना अप्पांसोबत पाठवायचं ठरलं. पुढचे 2 दिवस असेच निघून गेले आणि ते चौघेही अमेरिकेसाठी रवाना झाले. तारा तर US टूरसाठी खूप खुश होती. फ्लाईटमध्ये सगळे आपापल्या जागेवर बसले. फ्लाईटने जशी आकाशात झेप घेतली तसं माईंनी अप्पांचा हात पकडला. त्यांची भीती बघून अप्पा गालातच हसत होते.
कुणालाही न घाबरणारी तू फ्लाईटला घाबरतेस?
किती वर्षांनी बसले मी विमानात. तुम्हाला आठवतं? सत्या व्हायच्या आधी एकदा आपण विमानात बसून हैदराबादला गेलो होतो. पण ते वेगळंच विमान होतं, हे वेगळं आहे. जग किती पुढे गेलं नाही? सगळंच बदललंय. जेव्हा फ्लाईट आकाशात स्टेबल झाली तेव्हा माई नॉर्मली बोलू लागल्या.
हो, आणि तेव्हा पण तू खूप घाबरली होतीस. पूर्ण प्रवासामध्ये तू एकदाही माझा हात सोडला नव्हतास.
आता पहिल्यांदा विमानात बसल्यावर भीती वाटतेच की.
तुला नेहमीच वाटते.
तुम्ही आता उगाचच मागचं काही काढू नका हा. वाव शिव, किती सुंदर नजारा आहे.
I love you.
तिचा हात हातात घेत तो सरळ तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तशी ती गडबडली, कारण त्याचं असं अचानक love you म्हणणं तिने एक्सपेक्टच केलं नव्हतं. पण त्याच्या त्या हळूवार शब्दांनी गालावर लाजेची लाली चढली होती. तशी तिने लगेच नजर खिडकीतून बाहेर फिरवली. इकडे कोल्हापूरमध्ये राधा फ्रेश होऊन रूमच्या बाहेर आली, पण तितक्यात तिच्या हाताला एक हिसका बसला आणि पुढच्याच सेकंदाला ती कोणाच्या तरी मिठीत होती. वेडा आहेस का?
हो, तुझ्यासाठी.
आगाऊपणा बंद कर आणि बाजूला हो. मला साडी चेंज करायची आहे.
मी करतो ना मदत.
आगाऊपणा करू नकोस.
अरे आगाऊपणा काय त्यात? माझ्या बायकोला मदतीची गरज आहे, मग ती मदत मी नाही करणार तर कोण करणार?
पण मी मागितली आहे का तुला मदत?
मागितली नाहीस तरी मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. आदर्श नवरा आहे मी.
तुझा आदर्शपणा ना तुझ्याजवळच ठेव. त्याला ढकलत ती तिथून पळाली, पण तिच्या पाठोपाठ तोही पळाला. पूर्ण रूम मध्ये दोघांची पकडापकडी सुरू होती. जीत, हे सगळं काय आहे?
काय म्हणजे? पुस्तकं आहेत.
एवढी?
हा, ते गर्भसंस्काराची पुस्तकं वाचतात ना अशा दिवसात.
हो, पण एवढी?
यात प्रेग्नन्सी रिलेटेड सगळी पुस्तकं आहेत, बिफोर अँड आफ्टर प्रेग्नन्सी.
जीत, आता काय करू मी तुमचं? एवढ्या पुस्तकांचं काय करायचंय? मी वाचायचं ठरवलं तरी माझं अख्खं आयुष्य जाईल एवढी पुस्तकं वाचण्यात.
तुला जे काही आवडेल तेवढंच वाच. आणि तुझ्या पाठोपाठ तारा आणि राधाचा नंबर लागेलच की, त्यांना पण उपयोगात पडतील.
तसं तिने खरंच डोक्याला हात लावला. ही तर फक्त सुरुवात होती. तिला पुढचे सगळे महिने इमॅजिन झाले आणि का कुणास ठाऊक तिच्या छातीत धडकीच भरली. इकडे काही तासांच्या प्रवासानंतर सगळे अमेरिकेत पोहोचले. शिवाने तिथेच एक हॉटेल बुक केलं आणि सर्वजण त्या हॉटेलवर पोहोचले. शिवाने आधार देत अप्पांना त्यांच्या रूममध्ये सोडलं. फ्रेश झाल्यानंतर शिवाने सगळ्यांसाठी जेवण मागवलं. आलेलं जेवण बघून माईंच्या कपाळावर मात्र आठ्या पसरल्या, कारण त्यातला कोणताही पदार्थ त्यांच्या ओळखीचा नव्हता. भूक लागली असल्यामुळे कसं तरी त्यांनी थोडंफार पोटात ढकललं. त्यानंतर सगळेजण आराम करायला आपापल्या रूममध्ये गेले. अपॉइंटमेंट दुसऱ्या दिवशीची असल्यामुळे तो दिवस असाच जाणार होता.
तारा पण प्रवासाने थकली होती, त्यामुळे फ्रेश होऊन ती लगेच बेडवर आडवी पडली. पण काहीच वेळ गेला असेल तितक्यात तिला एक स्पर्श जाणवला. तसं तिने डोळे उघडले तर अपेक्षेप्रमाणे शिवा होता. शिव, मी खूप थकली आहे.
मी करतो ना तुझा थकवा दूर.
आणि सगळा थकवा दूर झाल्यानंतर ते दोघेही पहुडले.
मी खूप त्रास देतो ना तुला?
खूप, पण तुमचा त्रास सुद्धा हवा हवासा वाटतो. तसं त्याने पुन्हा एकदा तिला जवळ ओढून घेतलं आणि एकमेकांच्या मिठीतच ते शांत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी अप्पांच्या सगळ्या टेस्ट झाल्या होत्या. आता सर्वजण रिपोर्ट्स येण्याची वाट बघत होते. माईंचं तर मनातल्या मनात देवी आईकडे साकडं पण सुरू झालं होतं. आतून डॉक्टरांचा निरोप आला तसे सगळे आत गेले. शिवाने अप्पांना आधार देत आतमध्ये नेलं. सर्वजण आता डॉक्टरांच्या पुढ्यात बसले होते.
Yes doctor, what happened?
शिवाने विचारलं. तसं डॉक्टरांनी बोलायला सुरुवात केली. अप्पा, शिवा आणि तारा शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत होते, पण माईंच्या चेहऱ्यावर मात्र गोंधळलेले एक्सप्रेशन्स होते, कारण तो डॉक्टर पूर्णपणे इंग्लिशमध्ये बोलत होता. त्यात त्याचा अमेरिकन ॲक्सेंट तर माईंच्या पूर्ण डोक्यावरून गेला. तारा, काय म्हणतायत ग डॉक्टर?
जानकी, थोडा वेळ थांब. Oh, that's great doctor.
शिवाच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. त्याचे एक्सप्रेशन्स बघून माईंच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं, कारण काहीतरी आनंदाची बातमी असणार हे त्यांना शिवाच्या चेहऱ्यावरून समजलं होतं.
So are you ready for this? Of course doctor. Doctor, can you give us some time? Okay, sure. Appa, आता यात वेळ मागण्यासारखं काय आहे?
तुम्ही आधी जरा मला पण सांगता का, काय म्हणतायत डॉक्टर?
माई, डॉक्टर म्हणतायत की आपण एक चान्स घेऊन बघू शकतो, कारण टेस्ट अगदीच निगेटिव्ह नाहीये. प्रॉपर ट्रीटमेंट आणि त्यानंतर फिजिओथेरपी जर आपण करत राहिलो तर हळूहळू अप्पांच्या पायांमध्ये सुधारणा होऊ शकते. अगदी ते पहिल्यासारखे तर नाही होऊ शकत, पण निदान काठीचा आधार घेऊन का होईना ते चालू शकतात. पण त्यासाठी 6 महिन्यांची ट्रीटमेंट आहे आणि ती ट्रीटमेंट पूर्ण होईपर्यंत त्यांना इथेच थांबावं लागेल.
अहो, मग विचार कसला करताय? हो म्हणून टाका ना.
जानकी, 6 महिने इथे राहायचंय, याचा अर्थ तुला पण माझ्यासोबत इथे राहावं लागणार. मग घरी दुर्वाची काळजी कोण घेणार?
अप्पा, अहो ताईंची काळजी घ्यायला आम्ही सगळे आहोत की, आणि अक्कासाहेब पण आहेत, इतर सगळी माणसं पण आहेत. तुम्ही प्लीज आता ट्रीटमेंटला नाही म्हणू नका. ऑलरेडी खूप उशीर झालाय, आता अजून उशीर नको.
हो अप्पा, आणि 6 महिन्यांचा प्रश्न आहे. वहिनीच्या डिलिव्हरीपर्यंत होपफुली तुम्ही तुमच्या पायांवर चालू शकाल. आणि घरचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, ते सगळं आम्ही बघून घेतो. इथलं सगळं पण मी मार्गी लावून जाईन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि प्रत्येक महिन्याला तसा माझा किंवा भाईचा चक्कर होईलच.
अहो, मला पण मुलांचं पटतंय. दुर्वाची काळजी तर आहेच, पण तिची काळजी घ्यायला घरी आहेत की सगळे. आपण तुमची ट्रीटमेंट सुरू करून टाकूया.
जानकी, मला वाटतं तरीही एकदा सत्यासोबत बोलून घ्यायला हवं. अप्पा, त्याला विचारलं तरी त्याचं उत्तर हेच असणार आहे. तरीही तुमच्या मनात शंका असेल तर मी भाईसोबत बोलून घेतो.
शिवा फोन घेऊन बाहेर निघून गेला. त्याने सत्यजितला व्हिडिओ कॉल लावून सगळी परिस्थिती सांगितली. सत्याचं उत्तर पण अर्थात तेच होतं जे बाकी सगळ्यांचं होतं. त्याने ट्रीटमेंट सुरू करायला लावली. शिवाने डॉक्टरांना होकार कळवला आणि त्याच्या सगळ्या लीगल फॉर्मॅलिटीज पूर्ण करून टाकल्या.